नमस्कार, Shiv recipes या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीने झणझणीत असं ओल्या हरभऱ्याची भाजी. तर रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा, इथे मी हे हरभरे असे सोलून घेतले आहेत. आता याला आपण थोडेसे परतून घेऊ. तर कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये ओले हरभऱ्याचे सोले टाकले आणि एक चमचा तेल टाकून 2 मिनिटं लो मिडियम गॅसवर असेच परतून घेतले. असे हरभरे परतल्यामुळे आपल्याला नंतर भाजीमध्ये जास्त शिजवून घ्यायची गरज लागत नाही. तर बघा, छान असे याला थोडेसे असे डाग पडेपर्यंत परतून घ्यायचे आणि नंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, तर असे हरभरे तुम्हाला सगळीकडे भेटतात. तर तुम्ही ह्या ओल्या हरभऱ्याची एकदा भाजी नक्की बनवून खा. तर आपल्याला आता इकडे भाजीसाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मोठा कांदा मोठ्या आकारामध्ये मी इथे कट करून घेतला. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलं, त्याच्यामध्ये तांबूस रंगावर असा हा कांदा परतून घेतला. त्याच्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकल्या, त्यासुद्धा चांगल्या परतून घेतल्या. नंतर याच्यामध्ये आपल्याला आता खोबरे टाकायचं आहे. इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस टाकला, तो सुद्धा थोडासा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. आणि हे सगळं साहित्य आता आपल्याला इथे थंड करून मिक्सरमध्ये याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही जर असं वाटण बनवून याची जर भाजी केली तर एकदम मस्त लागते. गावाकडे आपण चुलीमध्येच कांदा भाजून याचं वाटण तयार करतो, परंतु आपण इथे तेलामध्ये कांदा परतून घेतलेला आहे. आता कढईमध्ये 2 चमचे तेल टाकले, अर्धा चमचा मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडून घ्यायची. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि आपण कांदा लसूण खोबऱ्याची पेस्ट तयार करून घेतलेली घालायची. गॅस आपल्याला लो मिडियमवरच ठेवायचा आहे आणि हे पेस्ट टाकून 2 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायची. बघा, चांगलं आपलं हे वाटण असं परतून झालं की याच्यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर तुमच्याकडं घरामध्ये जे काही मसाले असतात तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे बघा, मी अर्धा चमचा हळद टाकली, अर्धा चमचा लाल तिखट टाकले, अर्धा चमचा काळा मसाला घातलाय, अर्धा चमचा धने पावडर घातली, पाव चमचा गरम मसाला टाकला आणि हे सगळे मसाले तेलामध्ये चांगले परतून घेतले.
आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं पाणी. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पेस्ट बनवून घेतली होती त्याच्यातच एक वाटी पाणी टाकून या आपल्या मसाल्यामध्ये टाकून घेतलं. चांगलं हलवून असेच 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. तर बघा आता आपले मसाले इथे छान असं तेल सोडायला लागले. मस्त असं तेल सुटलं की याच्यामध्ये आपण जे परतून घेतलेले हिरवे हरभऱ्याचे दाणे आहेत ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला इथे 2 मिनिटं परतून घ्यायचे ह्या मसाल्यामध्ये चांगले. तुम्ही याच्यामध्ये टोमॅटोची पेस्टसुद्धा घालू शकतात. तर बघा आता आपल्याला इथे भाजीमध्ये जेवढं पाहिजे आपल्याला तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी गरमच वापरायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या भाजीची प्रोसेस अजिबात थांबत नाही. तर गरम पाणी टाकून याला असंच आपल्याला 2 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं. फ्रेश अशी बारीक चिरून कोथिंबीर टाकली आणि 2 मिनिटं अशीच ही भाजी शिजवून घेतली. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकतात. चवीला एकदम अप्रतिम अशी लागते. तुम्ही जर कधी अशी ओल्या हरभऱ्याची भाजी जर बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून खा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. तुम्ही परत परत अशी ही ओल्या हरभऱ्याची भाजी नक्की बनवून खाल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिव रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.